तर आपल्याला महत्त्वाचं काय शेअर करायचं आहे आज, पळालेला व्हिडिओ 4 वाजता येईल, कारण की अजून एडिट केलेला नाही. एडिट करायला काल पाहुण्यांच्यात कार्यक्रम होता, याला वेळ झाला मला. मग आता हे व्हिडिओ, कारण की हे व्हिडिओ करायचे एकदम महत्त्वाचं काम, कारण की मला सिद्धार्थदादांचा फोन आलेला. म्हणजे सिद्धार्थदादा म्हणजे कोण, आपण बाजी जिथं सांभाळायला दिलेला ते सिद्धार्थदादा. <clears throat> त्यांनी म्हणले दादा एक व्हिडिओ करता का स्पेशल माझ्यासाठी. म्हणलं काय करायचं आहे सांगा की. तर सिद्धार्थदादाला जवळजवळ मला वाटतं सारखं फोन जाते ती की म्हणजे काय पण बोलते दादासनी, तुम्ही बैल काय सांभाळायला घेतलेला, तुमच्यात काय पैशाचा व्यवहार होता का, म्हणजे आपल्यात आणि त्यांच्यात, परत सांभाळायची ऐपत नव्हती तर कशाला घ्यायचा सांभाळायला, मागं का दिला असा, मग बैलाची तब्येत काय एवढी खराब केली असा. तर दादा म्हटले ते हे असं असं फोन यायला लागले ती म्हणजे तेच आणि धमकी वगैरे, म्हणजे असं पण फोन यायला लागले, धमकी वगैरे फोन वगैरे.
धमकी बिमकी.
तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे स्पष्ट की आम्ही बाजी सांभाळायला दिला तेव्हा बाजी म्हणजे विचार करूनच दिलेला, कारण की आपला बाजी म्हणजे काळीजच आहे, त्यामुळे पूर्णपणे विचार करून बाजी सांभाळायला तिथं दिलेला. त्या दादांनी काहीही चुकलेलं नाही. दादा ते आता तब्येत त्यांची बाजीची कमी केली म्हणजे आधीच मला सांगितलेलं दादांनी, मी बाजीची तब्येत कमी करणार आहे. म्हणजे आपल्याकडे बाजी होता स्टार्टला आपण घेतलेला इकत, तेव्हा बाजीची तब्येत होती त्याच्यापेक्षा तेवढी खराब करणार म्हणलेलं नव्हती, त्याच्यापेक्षा जराशी करणार नॉर्मल. फक्त मग त्यासनी बघायचं होतं की बाजी तब्येत कमी केल्यावर हो सरळ पळतोय का, कारण
सरळ बोलतो. आणि त्यात काय विषय व्हायचा, बाजी तब्येत असं होती त्यामुळे तो ओढून गाडी न्यायचा बाहेर ताकदीव कसला पण बैल घाला.
हां हां
तब्येत त्यासाठी त्यांनी तब्येत कमी केली, का तर जरी वडलं बाहेर तर कडेच्या बैलांना हलून दिला नाही पाहिजे, म्हणून त्यांनी तब्येत कमी केली होती.
हो, म्हणून ती कमी केली. आणि ती तब्येत कमी केल्यावरच पळाला दिवसाळा.
हो.
मग ती दादा म्हणते बघा म्हणजे मला फोन करून म्हणली ती दादा तेवढा व्हिडिओ करा, म्हणजे फोनला जायला लागली ती, प्लीज प्लीज आपल्या सिद्धार्थ दादासनी फोन करू नका, असं विचारू नका की बाजीला मग कशाला घेतलेला ही ती, कारण की ती सिद्धार्थ दादा म्हणजे आत्ता ते ह्या क्षेत्रात पडलेल्या नाहीत, लय वर्ष झाले ह्या क्षेत्रात आहेत आणि त्यासनी इतका अनुभव आहे की बास तिने मला सगळं सांगितलेलं फोनवरनं, तिथं आम्ही फेस टू फेस बोललो जावा काय काय कसं कसं. आणि ती पण म्हणजे सिद्धार्थ दादा पण आता फोन जाते वगैरे ऐकून घेतात, म्हणजे ते पण त्यांच्याकडे पण सहनशीलता आहे म्हणून ते ऐकून घेते. ते मला म्हणते दादा बघा परत माझ्याकडून काहीतरी जाणार दोन शब्द घाण वगैरे. शेवटी म्हटलं असू दे, आपली फॅमिली आपल्या प्रेमापोटी बोलत्या, फक्त आता काय विषय नाही आता, कारण की बाजी आपल्याकडे आलाय आणि बाजी प्रेमानं आणलाय, असं काय वाद वगैरे काही झालेलं नाही.
हो.
सिद्धार्थ दादाचं त्यांचं बंधुराज आहेत अखिलेश का काय तर नाव, म्हणजे हा नंबर त्यांचा सेवा, त्या दोघांचं भावाभावांचं दररोज ते मला 2-3 दिवस आड बोलणं चालू आहे आमचं, असं म्हणजे मैत्रीगतच आहे, घरातले असल्यागत असं नातं झालं आमचं, त्यामुळे काय विषय नाही.
हो.
बाजी फक्त आम्ही आणणारच होतो बाजीला, पावसाळा चालू झाला की म्हटलं पाऊस आता किती दिवस राहिला, मे सपतच आला की, आणि त्याच्या आधी आमचं म्हणजे प्लॅन चाललेलाच की बाजी पावसाळ्यात आपण इथं आणून बांधायचं, कारण की तिथं शेवटी त्यांची भाड्याची जागा वगैरे आहे सगळं आणि विकतच व सगळं तिकडं वैरण वगैरे, आणि त्यात ते दुसरा नंदी त्यांच्याजवळ आलेलं सांभाळायला, त्यामुळं म्हटलं आणि आपण असं वाद वगैरे काही झालेला नाही.
होय. हो. तिथे जायचं. हो.
सिद्धार्थ दादाला कुणीही काही बोलू नका, कारण की खरंच ते यांचा स्वभाव एक नंबर आहे वागायला वगैरे, म्हणजे सांभाळणी पण त्यांनी एक नंबर आहे. बाजीला स्पेशल त्यांनी लाल मातीत बांधलेला आखाड्यात, कारण की बाजी जरा नक्याला मवाय म्हणून म्हणले तिकडं बांधतो.
हो.
एवढं. आणि फक्त एवढंच की जरा तिथं आपला ह्यो मोती आला का नाही, मोती आल्यामुळे भाजीची आपल्याला पण जास्त आठवण यायला लागली.
हां.
त्यामुळे आम्ही पण म्हटलं बरं झालं, पण चला घेऊन येऊया भाजी. आणि भाजीचं लवकरच मैदान करणार आहे भाजी. आणि बघू आपला बाबऱ्या घालायचा आहे भैया.
हां.
आता पहिलं मैदान पडेल ते आधी सांगतो तुला.
हां, बाजी बाबा.
भाजी आणि बाबऱ्या पळवली पाहिजेत. अ शेठ.
हो, ड्रायव्हर.
ड्रायव्हर झोपत आले उठून. आणि दीपक शेटनं पण बाला माझ्या मते का नाही, दीपक शेटनं ब्रह्माची गाडी चालवली का एक नंबर केला बोलाल तिकडं.
हां. हां.
त्याच्यापेक्षा काल गाडी लय जोरात चालवली, लय म्हणजे लय जोरात गाडी चालवली त्याच्यापेक्षा.
हां, काल चांगलं. हो.
आता ते व्हिडिओ 4 वाजता येईल, दीपक शेटनं कशी गाडी चालवली ती. आता हीच महत्त्वाचं शेअर करायचं होतं म्हणून म्हटलं व्हिडिओ करावा. आणि इथनं पुढं बघू शकता आपला रायबा शेटला मोकळा सोडलेला काल आम्ही मैदानात आले आल्या. बरं चला, आणि 4 वाजता 100% पळालेला व्हिडिओ येईल, कारण की आज दुपारी पण रायबा शेटचं फोटोशूट करायला येणार आहेत. सबस्क्रायबर आहे ते आपले, आपल्या फॅमिलीला चौघा पाच जणांनी फोटो मागितले ते रायबाचं. आणि एका दादाने काहीतरी म्हणजे लोगो करायचा आहे, फोटो पाहिजे. बघ्या ते आणि दुपारी रायबा शेटला धुतला पाहिजे. चला, काल आम्ही मैदानात गेलेलो तर डेपुटी साहेबांनी बघा काल काय सोय करून ठेवली आहे का शेडत. इथं बोर्ड लावून घेतला आहे, तिकडे एक प्लग काढला शिव म्हणजे पर्यायला, इकडे एक आहे कुट्टा मिशीनचा, आणि इथे एक बोर्ड काढला बघा बाबा इथे एक. तर आम्ही मैदानात होतो तेव्हा इकडे हे चाललेलं करायचं. हे आपले रायबा शेट बसलेत खाली, बाबऱ्या शेट, ब्रह्मा शेट. एका व्हिडिओवर नुसता रायबा दाखवला नाही परवाच्या व्हिडिओत, तर कमेंट आले तर रायबा का दाखवलेला नाही, रायबा आज दिसलाच नाही.
हां. हां.
तर हे बघा शेट बसलेत, हे बाबऱ्या शेट भैया कावा काढा बाबऱ्याला मैदानात, ब्रह्मा शेट.
हां.
आणि आन बान शान <laughs> बाजी शेट. चला अरे अरे तिकडे हां हां तुला न्यायचा चालवाय आता. आणि हे आपले भारत शेट कायम ह्याच्यातच असतो या मारण्याच्या ह्याच्यात, कसं दिसतोय बघा की. आता स्प्रे मारायला लागणार. तर हा भारत आणि तिकडे राधा. आणि आमचं आगमन झाल्या झाल्या शेट वरडायला लागले बघा. काय का काय ना रायबा, काय झाले
कासरान तिरा टाकला ना हिसका असलं देत होते.
लय बेकार रामला भजल्याला अजून कातडं आलं नाही त्यात पायात.
ती त्याच म्हणत चाट गेली की नाही ती लागली याला सांगते.
रायबा शेट, काय झालंय वरडायला?
इथं नाही गावात, इथं चांगला झाला.
रायबाला घ्या बाहेर इकडे.
रायबाला घेऊया डायरेक्ट.
नाही नाही, आत नाही.
का?
त्याला आता रोटर मध्ये
व्यायामला बी.
व्यायाम कर. घे चल त्याला.
रायबा.
त्याला आता रान त्या रानात जा.
कोण? गाव विचारलं.
नाही, मी नव्हतो आलो, मी तिकडे रस्त्यावर गेलो.
तर भारत शेट आलेत. काय नाही नाही वाटत ना लंगाडलेलं. होय होय, मारतो की.
त्या पोरं आहेत तवर लागलीच मार्या.
घ्या घ्या इथं.
पुढे सगळं आम्हाला घेतो पण. असा आहे तुझा कसरा घे, हाय हाय असा.
भा झालाय का असरा?
हा तसा ना व पाक आकडून घे मांगरून.
अरे उलटा बांधतो तू.
नव स्प्रे मार असा लागा मारला लाथा घालतोय. घे पाक पुढे. कुठं पुढे म्हणतोय? अरे मुरकी बरोबर तांदूळ म्हणल्या करतं का?
अरे डांबा सगळे तोंड घे अरे थांब की माकडून दिसतो 2 मिनिटं थांब.
वड की गाठ कुठं मारायला लागलाय वड.
थांब 2 मिनिटं.
घेतो बरोबर. हा घे.
तर स्प्रे मारायचा आहे.
अरे तिथंच घेतला असता टेम्पोला बैल असतं
डॉक्टर येतो म्हणले तर म्हटलं स्प्रे मारावं.
हा तरी चाललं असतं बाबा.
लय नाही लागलेलं तर कशा रिस्क घ्या.
आप्पा बोंबालतोय बाबा टेम्पो.
बघा इथं बघा.
काय होतंय?
इथं राही अरे उड्या तर तेव्हा व्हिडिओ चालला नव्हता.
घे.
असल्या उड्या माहिती आहे का? म्हटलं आता ब्रह्मा शेट जाते ते पिकअपवर.
बाय देवा शिरवर स्प्रे आणाय.
कुठं आहे ते?
काय?
भैया कुठे ठेवला सांगा तुला माहित आहे.
इथं बैल तर झाला या. नाही, तसं धरून चाललं.
हो हो, वडून झालं रे. इधर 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 मी मारतो
दाबून होतं काय? हा, तसं बरोबर घेतलंय.
इधर.
गोडी मार.
दिसू नाही भीती. तू काय
येस नाही ते. तर भारतला कोटिंग स्प्रे मारला आत्ता. हे बघू शकताय. डॉक्टर येतो म्हणले ते एक तासाभरात. म्हणजे एवढं काय भेण्याजोगं नाही, तरी पण आपण रिस्क घ्यायची नाही. इंजेक्शन वगैरे दिलं तर काय एक नंबर.
अरे बैल तो
लय वय बघू डेंजर आहे बाबा भारत. आता इकडं पत्र्यावर गेलेला होता तो अँगल मोडला होय आहे का? पेलवानगतच आहे. पेलवान पेलवानगतच सांभाळलाय बरं का ह्याला. भ्यायचं नाही कोणाला. आणि बैलाच्या अंगावर जातोय मारा बघते बैलाच नाही.
ए बाबा असा वाय घालाय मला तर भीती वाटते. दीपक्याला गोळा केला मी बघितले वाईट वाय घालाय नशिबानं उठून पळायला लागलो म्हणून कसलाच नाही दीपक्या. अरे भैया नशिबान तिथं उठून पळायला म्हणून दीपक्या.
आणि असं नाही की स्पीड लाव मागणं गाडी सुटून मागणं म्हणजे तासात जाऊन 2 नंबरला उतरलाय आज.
मग हे दीपक्या तिथं म्हणलं लागलंय का आलोय बाहेर
स्पीड पण लावतोय आणि खराब खांदायचा उजवी तरी आम्ही डावी पळवलाय आणि तो बैल होता उजवीच खांदी फिरतोय.
किती रे दीपक्या?
भारत चला रायबा शेटला जरा सोडायचा आहे कारण पाऊस पडलाय. हे झाले मऊ पडल्या माती इथं, म्हणून आता जरा पाऊस चालवायचा.
आज आमच्या ह्याने जिरवली बाबा.
आता हे जिरवायचं आहे. आता हे शेट जिरवायला न्यायचं आहे. दीपक शेट सोडा चला.
पुढे ये, जरा टाकू.
गाडला
तर आम्ही आलो मैदानातून, आल्या आल्या ह्याची मस्ती चालली आणि ह्या साहेबाची लय मस्ती चालल्या म्हणून दीपक शेट म्हणले ह्याला पळवायचा, कारण की वल झाल्या रानात, मग माती पडल्या. चला बघूया आता काय ते.
उद्या माहिती आहे ना का?
असं दी पाहिजे असं वर नुसता
उद्या कोरेगावला हे जाणार आहे का रे?
फिरवाय.
आयला आयडिया जोरात केल्या बाई, इसनीची आयडिया जोरात केली.
त्यापेक्षा ह्याला आणि त्याला झुपा की त्यात छकड्याला बाबऱ्याला दुपून छकड्याला चालली की आहे का आपल्या छकडे तीन आहेत.
कोणाला?
मी भाई ते मी माहिती डोक्यात विचारायला म्हणलं भाई काय
अरे ह्याचा पण व्यायाम बाह्या.
नाही, याला काल परवा दिवशी दिली फेर, माहीत नाही, आपणच गेलेलो घेऊन.
त्याला काय होतंय?
तुझा हल्ला का
मग बाजीचे
ती डायरेक्ट मैदानात होय म्हणते, मोकळा पळवायचा म्हणते रे.
बाबा सकाळचा अनुभव विसरलास काय दीपक?
अरे टकल्या झोपायला नाही थांब की.
अरे नाही सुशांत दादा, काय तुला तर कुठं जाते कधी जातात
हा बर, कुणाबरोबर झोपणार आहे छकड्याला?
काय म्हणताय चकड्याला तू पण चालवायचं म्हणताय?
आता देऊ होऊन ते की राब त्याला काय होतंय?
ठेव ठेव.
बाबऱ्या नाही चालत, बाबऱ्याला रायबाला चकतीचा आकडा
चालत नाही म्हणजे
दोघं एकमेकाला करते ते.
पळा बघते.
मग तिथे ठेवली आहे.
कुठं
ठीक आहे, सकाळी आपण नवीन घेतो.
प्रत्येक आड्यात नवीन नच आहे ते.
ठीक आहे, दुसरी नस आहे भिजल्या पावसानं. ठीक आहे,
त्याला तिला मार
ज्वाला मारू.
ते वाळा की येतोय पळत. आता नाही ऐकत भैया, इकडे इकडे सोड सोड आता. आईला येऊ दे मागे दीपक शेठ याला माका खायला. तर आमचं असं आहे बघा, मैदानात ना आलो इथे हे काम चालू केले म्हणजे आता गेला तिकडे काय बोंबा बोंबच आहेत. आला आला कशात तर हे बघा कुठे गेला. दोरी कोण पाहिजे. तर आपले ह्या पावसाने एक नंबर काम केलंय, कारण की इथं झालं वल आता. आणि काल चालू गेलेलो आम्ही ब्रह्माला परवा दिवशी, तर लय खर्टूवर आलेले ते आता मऊ पडले ते, त्यामुळे काही विषय नाही म्हणून भैया दीपक आणि म्हणले ते दादा पळव्या रायबाला आज ह्याच्यात मोकळाच, तर पाय मोकळ होतील, पाय रुतते पण ह्याच्यात चालते म्हणलं चला. आणि मोबाईल झाली चार्जिंग कमी, आता न्याला दीपक शेटनं इकडं कसा तरी आटोक्यात आणलेला, आत्ता शिरडत गेलेला मम्मी जवळ त्याच्या. चला बघा कुठं गेला आहे.
अय चिल्लर घ्या गे. रायबाला रायबा सारखा साईडला. अय पाया दुरी अडकला पाहिजे बरं का, नाही तो हे भारतच्या वरचं काम आहे त्याचं. काढणार आहे आणि परत धरायचं कसा भैया? परत गावल का ते? चार्जिंग कमी आहे मोबाईलला. बघा काय झालं झालं व्हिडिओ शेअर करतो तुमच्याबरोबर. भैया शेट तापवाय गेली ती खाली रायबावर आज, कारण की ओल झाले रानात, हे बघू शकताय. म्हणून तर म्हटले ते रायबाला जरा पळूया. बघ आता काय होतं रायबा. झोम थांबना.
यश पण सुट्टी जाईल पुढे वर.
एवढ्या खाली येत नाही देव भराळा बाबा, पाय रुत्ती ते. ते मस्ती करायला लागलाय दावणीला लय, म्हणून त्याचा पाय मोकळं करायचा लय. अहो.
केवळ तुझा आवडता बैल आलाय. अहो, गेला तो.
हे. वाईस पाय रुत्ती ते थांबणार इथं कुठेतरी. <laughs> संपलं.
मोकळा असता त्याला पडला असता.
भराळा असता आता भराळा नव्ह, कठीण असतं तिथं पर्यंत आला असता आता.
थांबले.
दम बसतोय रे, पाय रुसते बघ कसलं. हे धर, हे धर, त्याला धरतोय. धर, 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 धर. गाड्या कर मग सोडा मारते. हा ओके दमलं. आणि अरे भराळा आहे, वजन असतं यांचं. हे रे फेस नाही त्याला. बरं ह्यात सोड आता, नेम्यातनं सोड आता मग हा.